Ready, wow.
Good morning मंडळी. मनाली ट्रिपच्या आमच्या चौथ्या दिवसामध्ये तुमचं स्वागत आहे. ह्याच्या आधीचा vlog तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला कळलंच असेल की आज आम्ही आहोत dalhousie मध्ये आणि हा आहे एक सुखद व्ह्यू आमच्या dalhousie च्या हॉटेलमधून.
ऑलराईट, 9:45 झालेले आहेत आणि आमचा आजचा प्रवास आहे खजियारला. सगळेजण रेडी झालेले आहेत. ऑलराईट, आमची बस आलेली आहे.
आजचं आमचं डेस्टिनेशन आहे खजियार. मिनी स्वित्झर्लंड म्हणलं जाणारं हे ठिकाण देवदार ट्रीजच्या जंगलच्या मधोमध असलेलं एक सपाट मैदान आहे. इथे या प्लास्टिकच्या झॉर्ब बॉलमधून त्या प्लेन्सवरून खाली रोल करत येणं ही एक फेवरेट ॲक्टिव्हिटी आहे आणि ह्यालाच झॉर्बिंग असं म्हणतात. शौर्य आणि मौर्य आणि अयान यांनी ह्याच्यात खूप मजा केली. आता सर्वात पहिले चाललेले आहेत मौर्य आणि अयान.
मौर्य, मजा येते? अयन, गणपती बाप्पा मोरया. चला, हे आता शौर्य आणि Maurya, Maurya second time. Shaurya.
नेक्स्ट इकडे लहान मुलांसाठी पॅराग्लायडिंगची ॲक्टिव्हिटी होती. म्हणजे एक असा मोठा पॅराशूट होता रश्शीने बांधलेला आणि त्याला माणसं धरून आकाशात उडवत होती. सेफ होतं लहान मुलांसाठी. सो शौर्य आणि मौर्यने खूप मस्त एन्जॉय केलं. आणि आता पाळी आहे मौर्यची. आणि आता टर्न आहे अयानचा. आणि त्यानंतर आम्ही केली हॉर्स रायडिंग. सो दुपारी 1:45च्या दरम्यान खजियारवरून आम्ही निघालो. तिकडे पाठीमागे हे असं शंकराचं मंदिर आहे. आतमध्ये आम्ही गेलो नाही, बाहेरूनच बघितलं आणि परत प्रवास सुरू केला dalhousie च्या मुख्य शहराचा. परत जाताना खूप दाट धुकं होतं घाटामध्ये आणि खूप थंडी सुरू झाली होती. भरपूरच मज्जा आली त्या थंडीमध्ये, मला अजूनही आठवत आहे.
Khajiar आणि dalhousie च्या मध्ये वाटेत आपल्याला काला टोप पण लागतं, पण त्या सँच्युरीमध्ये आम्ही थांबलो नाही. खाली उतरताना dalhousie पब्लिक स्कूलच्या आजूबाजूला हे असे आर्मीचे व्हेकल्स आणि फायटर जेट्स डिस्प्लेला आहेत. तिथे आम्ही फोटोशूटला थांबलो.
तिथे यशवी बसलेली आहे. यशवीने विचार चेंज केलाय, ती 11वी 12वी ह्या स्कूलमधून करणार आहे. आहे dalhousie पब्लिक स्कूल.
आयांची पण, आयांची शौर्य आणि मौर्य तिघांची शाळा ही.
हा सगळा dalhousie पब्लिक स्कूलचा एरिया आहे.
आम्ही भेटायला येऊ तुम्हाला. मग तुम्हाला इथे शाळा किती छान आहे, किती छान शाळा आहे ही.
शौर्य मोरेला आहे का इंटरेस्ट इथे ऍडमिशन घ्यायचा?
नको.
आता आम्ही dalhousie मधल्या गांधी चौकला आहोत. इथे आम्ही जेवणार आहोत. दुपारचे ऑलरेडी 4 वाजलेत, आम्हाला लेट झालेला आहे.
3 वाजले, 3.
अच्छा, 3 वाजलेत, सॉरी 3 वाजलेत. आणि इथे सगळीकडे धुकं आहे आणि हे पाठीमागे सगळे एका रांगेत येत आहेत.
आम्ही कुडकुडतो. Weather change, weather change.
Yes, पूर्ण ढगात आहोत आम्ही.
Kishore, खाली लेफ्टला. Raji, Raji, आतमध्ये.
हा, बघू शकता कसा थंडगार वारा सुटलेला आहे.
ए हा बघ, हे फ्रान्सचा फ्लॅग आहे, पण ते डार्क असायला पाहिजे. ते डार्क नाही आहे तर ते लक्झमबर्गचा फ्लॅग बनतं.
असं आहे का? 3:15 झालेत आणि आम्ही इथे सगळे जेवायला बसलेलो आहोत.
तो त्यांचा कसा होतो बघ, तेव्हा ते हिंदी पिक्चर जाम भारी असतो, त्यांना डायरेक्ट वरनं पिंजरा पडला.
लॉंग टेबल आहे.
आता अडकला. आता सेंटर
सगळ्यांचं नागिन पिक्चर कडे लक्ष आहे. नागिन की निगाहे कुठला तरी पिक्चर लागलाय.
नागिन आहे, नागिनच आहे हा.
जेवण झाल्यावर dalhousie च्या मॉल रोडवरती थोडंसं विंडो शॉपिंग केली आणि एका हॉटेलच्या कार पार्किंगमध्ये म्हणजे टेरेसवरती येऊन पोचलो. तिथून तर धुक्यांचा इतका सुंदर व्ह्यू होता आणि वेदर इतकं चिलिंग झालेलं होतं, खूप मस्त वाटलं.
सो dalhousie आता पूर्ण धुक्यात आहे. आम्ही आता चाललोय बसकडे.
Maudu, do you like Dalhousie? ये. हो, शौर्य आणि मौर्यने रंगाडा घेतलेला आहे. अशा आहेत ह्या गलिया, ऐसी है ये गलियां dalhousie की.
अशा पद्धतीने चौथा दिवस आम्ही dalhousie मध्ये घालवला. छान छान फोटो काढले त्या धुक्यांमध्ये आणि हॉटेलमध्ये परत आलो. हॉटेलमध्ये येऊन आम्ही चहा घेतला गरमागरम त्या थंडीमध्ये हॉटेलच्या टेरेसवर. तोपर्यंत अंधार झाला होता. आणि नेक्स्ट दिवशी आम्ही जाणार आहोत ते अटारी बॉर्डरला, JCP Attari border, ज्याला तुम्ही वाघा बॉर्डर म्हणून ओळखता. तो vlog मी नंतर रिलीज करणारच आहे. तोपर्यंत मी तुमची रजा घेते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. Thank you.